प्रमाणे जे तुमच्या माझ्या दृष्टीत नसतं ते टिपण्याचं काम रंगकर्मी करत असतात, चित्रकर्मी करत असतात. असेच आमचे रंगकर्मी आणि चित्रकर्मी आदरणीय दत्ताजी पाडेकर सरांचं देखील या निमित्तानं हार्दिक स्वागत.
भुकेली केवढी प्रेमाची सखे तू भुकेली, फुले ही सुकली माझ्या सवे, फुले ही सुकली माझ्या सवे, केवढी प्रेमाची सखे तू भुकेली. लावावी सवय तुझ्याच प्रेमाची, लावावी सवय तुझ्याच प्रेमाची, लागावी नेमाची भूक आता, लागावी नेमाची भूक आता, केवढी प्रेमाची सखे तू भुकेली, केवढी प्रेमाची सखे तू भुकेली.
मराठीचे माझ्या किती गाऊ गुणगान, हिऱ्या मानक्या पाचून तिला मढवू सोन्यानं.
वा वा.
तो भू वैकुंठीचा देव, त्याचे विठू असे नाव, मराठीच्या भाग्यासाठी उभा विटेवरी देव. माझ्या साहित्य शिवारी दाणे भरलेलं शेत, माझ्या बोबड्या बोलानं गातो मराठीचं गीत, गातो मराठीचं.
वा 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 वा, सुंदर.
धन्यवाद.
मी बाई मनासी, किती मनोरथाची बांधिली गाठोरी, किती बेत रचिले मी बाई मनासी, किती मनोरथाची मांडली गाठोरी, सारी स्वप्न बाई मिळाली धुळीला, काय सांगू आई तो लफंगा निघाला.
असू दे बाई माझा बारीक ग बारीक. कोकणी कड्यावर नेईन, तळ कोकण त्याला दावीन. सोनेरी चावंड किल्ला हरिचंद्रगड दावीन. अन खोबर खारीक खाऊन घालून त्याला बलवान मी करीन करीन. या मातीचं महत्व त्याला समजून सांगेन, त्याला समजून सांगेन.
भक्ती भावे धरू ताल, भक्ती भावे धरू ताल, गाऊया अभंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. भक्ती भावे धरू ताल, गाऊया अभंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. वारकरी शेतकरी प्रेमाचं गोकुळ, पालखीत अवघ्यांचं स्वागत सकळ. पंढरीच्या वाटो वाटी, पंढरीच्या वाटो वाटी, मुखी पांडुरंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. दिंडीत लागो तावळा विसरेत हाला, वैष्णवांचा मेळा पहा हरे देह भान. भजनात कीर्तनात रात्रंदिन दंग, भजनात कीर्तनात रात्रंदिन दंग.
आल्या जन्माचे सार्थक कर, एकादशी कर बाबा एकादशी कर. पाय धडतो वारी तीर्थवारी कर, पोथी वाचन कर, भजन गोडी धर, संत संग धर, सन्मार्ग धर. एकादशी.
हिंदुस्थानातील आणि महाराष्ट्रातील जी सध्याची परिस्थिती पाहून शिवाजी महाराज जर तुम्हाला आम्हाला भेटले तर त्यांच्या मनामध्ये काय भावना असतील सध्याची परिस्थिती पाहून, तर ती भावना, त्यांची जी तळमळ आहे ती मी कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला माहिती आहे, शब्द या स्वराज्यात माझ्या सह्याद्रीच्या गडकोटातून घडवू या इतिहास नवा. कोंडतो श्वास माझा या स्वराज्यात माझ्या सह्याद्रीच्या गडकोटातून घडवू या इतिहास नवा. दिवसा ढवळ्या हत्या झाली अन आता बहीण बाटली, कॅन्डल मार्च काढून सगळे विसरून गेले बहीण लाडकी. डोळ्यावरची झापड काढून हात मोऱ्यांची कलम करा, आठवा ती जावळीच्या मोऱ्यांची शिक्षा.
डोळ्यावरची झापड काढून हातमोऱ्यांची कलम करा, सह्याद्रीच्या गडकोटातून घडवू या इतिहास नवा.
गाठ बांधली आपली त्या देवाने ग देवाने ग, तुझ्यासोबत संसार करतोय सुखाने ग सुखाने ग. जीवनाचा आनंद लुटूया क्षणोक्षणी ग क्षणोक्षणी ग, साथ देईन मी तुला पदोपदी ग पदोपदी.
झेंडा घेऊन घेऊन खांद्यावर झाली ओ माती, हात हातात राहिले नाही तुटली सारी नाती. निवडणुकांपुरते सारेच म्हणती माझा माझा, निवडणुकांपुरते सारेच म्हणती माझा माझा, नंतर ओळखीना कोणी होतो तमाशातला राजा.
लुच्चा सच्चाईने कुणाशी कधीच वागत नाही. घर गावाच्या भलाईचा, घर गावाच्या भलाईचा चांगला विचार करतो सच्चा, आणि कुणाचंही बुरं करण्यात पटाईत असतो लुच्चा. खोटे बोलून व्यवहार लुच्चा भागवत असतो, खोटे बोलून व्यवहार लुच्चा भागवत असतो, खरं बोलून इमान सच्चा जपत असतो. सच्चाईचे घर नांदत असते सुखात, सच्चाईचे घर नांदत असते सुखात, लुच्च्याचे कुटुंब नेहमीच असते दुःखात.
पण नेहमी कवितेतच असायची. चार ओळींची का होईना पण त्यात मला तू सदैव भासायची, त्यात मला तू सदैव भासायची. कधी हसवायची, कधी रसवायची, कधी रडवायची, तर कधी पुन्हा प्रेमात पाडायची. कधी हसवायची, कधी रसवायची, कधी रडवायची, तर कधी पुन्हा प्रेमात पाडायची. तुझ्या विना मी न माझी कविता नेहमी अधुरीच राहायची, नेहमी अधुरीच राहायची. माहीत नाही आपली गाठ पुन्हा पुन्हा वाटेवर आता व्हायची, माहीत नाही आपली गाठ पुन्हा वाटेवर आता व्हायची, पण खरंच तुझी साथ मला कधीच नव्हती ग सोडायची, मला कधीच नव्हती ग सोडायची.
जगत राहा अन पक्षाप्रमाणे मुक्त विहा विहारत राहा. तू तुझीच होऊन जगत राहा अन पक्षाप्रमाणे मुक्त विहा विहारत राहा. हसावंसं वाटलं तर हसत राहा, हसावंसं वाटलं तर हसत राहा, मोकळं व्हावंसं वाटलं तर थोडं रडून घेत जा, मोकळं व्हावंसं वाटलं तर थोडं रडून घेत जा, पण तू तुझीच होऊन जगत राहा, पण तू तुझीच होऊन जगत राहा.
का प्रतारणा मग तुझी अशी. तुझी परवड तुझी परवड त्या साक्षीसारखी, तुझी परवड त्या साक्षीसारखी, का लागतंय तुझ्या गळाला नखे, का लागतंय तुझ्या गळाला नखे. कुणी तुझी हत्या कुणी अब्रू घेई, कुणी तुझी हत्या कुणी अब्रू घेई, कुणी तुझे तुकडे करी राई राई.
आजोबा पंजोबा, आमचा काळ खरंच वेगळा होता.
सांगायचे आमचे आजोबा पणजोबा, आमचा काळ खरंच वेगळा होता. नाती गोती सोबत असायची, कारण तेव्हा माणूस माणसात होता. नाती गोती सोबत असायची, कारण तेव्हा माणूस माणसात होता. बापाचा हात खांद्यावर होता, बापाचा हात खांद्यावर होता, माईचा पदर डोईवर होता. नंदा बाळा घरात नांदायच्या गोडीत, जावा जावा दिसायच्या जोडीत. नंदा बाळा नांदायच्या नांदायच्या गोडीत, जावा जावा दिसायच्या जोडीत. भावा बहिणींचा एकोपा असायचा, गावात पाटलांचा दरारा असायचा. भावा बहिणींचा एकोपा असायचा, गावात पाटलांचा दरारा असायचा. चावडी ते
स्वय संत ज्ञानेश्वर वदले, अमृतातेही पैजा जिंके, स्वय संत ज्ञानेश्वर वदले. मराठीची गौरव गाथा अनेक महंत ही कथिले. मराठीच शान आमुची, मराठीच शान आमुची, झाला अभूतपूर्व उद्धार. अभिजात दर्जा लेवणी झाला यथोचित सत्कार.
झाल्या वारकरी थेंबा थेंबाचे रिंगण उभे चंद्रभागे तीरी. नसे पंढरीती दूर, नसे पंढरीती दूर, बाप नाही विटेवरी. नसे पंढरीती दूर, बाप नाही विटेवरी. काळ्या सावळ्या रानात विठू झाला अवतकरी. काळ्या सावळ्या रानात विठू झाला अवतकरी. देता गाठ शिवळीला भक्त ओढती नेटाळ. देता गाठ शिवळीला भक्त ओढती नेटाळ. ढेकळांच्या राऊळात विठू जोडतो एठान. ढेकळांच्या राऊळात विठू जोडतो एठान.
आईच्या हातावर मी गेलो मेहंदी काढायला, हात हातात घेतला आणि मला आले रडायला. तळ हातावर हाताचे राहिलेच नव्हते स्वरूप, तळ हातावर हाताचे राहिलेच नव्हते स्वरूप. काट्या कुट्याने आणि तव्याच्या चटक्याने झाले होते कुरूप. चिखल मातीनं आडव्या तिडव्या पडल्या होत्या भेगा, मेहंदीचा टिपका ठेवण्या इतपत शिल्लक नव्हती जागा. माझ्यासाठी हात तिचे उन्हा पावसात भिजले, कष्ट करून हात तिचे आज मात्र थिजले. नाही का जमणार म्हणत ती लागली हात ओढायला, हात हातातून निसटताच मला आले रडायला.
सकाळी सकाळी उठल्यावर वांजुटीचं तोंड पाहिल्याने म्हणे दिवस चांगला जात नाही. सकाळी सकाळी उठल्यावर वांजुटीचं तोंड पाहिल्याने म्हणे दिवस चांगला जात नाही. अरे भामट्यानो, दिवस नक्कीच चांगला जातो, पण वांजुट्या स्त्रियांकडे पाहण्याची तुमची माणुसकीची जात नाही, माणुसकीची जात नाही.
का बरं लेकूरवाळी बाईच्या पदराला वांजुट्या बायांचा लागू देत नाही पदर? का बरं लेकूरवाळी बाईच्या पदराला वांजुट्या बायांचा लागू देत नाही पदर? अहो कारण काय तर म्हणे या वांजुटीला लेकरा बाळाची मुळीच नसते कदर, मुळीच नसते कदर. अहो देव डोहाळे जेवणाचं सोडाच, अहो डोहाळे जेवणाचं सोडाच, पण हळदी कुंकूच्या कार्यक्रमात सुद्धा वांजुट्या स्त्रियांना का बरं कोणी बोलवत नाही? अहो डोहाळे जेवणाचं सोडाच, पण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सुद्धा वांजुट्या स्त्रियांना कोणीच बोलवत नाही. आणि जर का कोणी बोलवलं तर सुवासिनींना हळदी कुंकू सुद्धा लावू देत नाही. एखाद्याचं
आणि शब्दांनी फुलली कविता सादर करतायत.
धन्यवाद सर. तोडलं जरी झाड तरी माऊलीच होतं, तोडलं जरी झाड तरी माऊलीच होतं, ऋतू कोणताही असो सावलीच होतं. कविता घेतोय. तुझ्या आठवांनी बेजारही धरा, तुझ्या आठवांनी बेजारही धरा, उन्हाचा तो पारा वर चढे. कधी उमटेल नभी मेघनक्षी, कधी उमटेल नभी मेघनक्षी, झाडे पशु पक्षी कासाविसी. वाया किती गेले जीवन पहाना, वाया किती गेले जीवन पहाना, पाण्याची गणना कोण करी. नंदनवनाचे स्वप्न ते भंगले, नंदनवनाचे स्वप्न ते भंगले, सिमेंट जंग सिमेंट जंगले घनदाट. दिवसेन दिवस वाढे तापमान, दिवसेन दिवस वाढे तापमान, दोषी यात कोण तुम्ही आम्ही. तुला सांगण्याचा हक्क आम्हा नाही, तुला सांगण्याचा हक्क आम्हा नाही, कर दिशा दाही ओल्या चिंब, कर दिशा दाही ओल्या चिंब.
धन्यवाद. अभंग छंदामध्ये रचनाबद्ध केलेली मात्र पर्यावरणाची जाणीव देणारी अशी सुंदर कविता गणेशजी यांनी सादर केलेली आहे. त्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत असताना.
राजे तुम्ही नसता तर नसते दिसले सुहासनीच्या भाळी कुंकू, नसते दिसले सुहासनीच्या भाळी कुंकू, राजे नस तुम्ही नसता तर नसता मिळाला कल्याणकारी राजा, नसता मिळाला कल्याणकारी राजा शेतकऱ्यांना व गोरगरीब जनतेला, नसता मिळाला कल्याणकारी राजा शेतकऱ्यांना व गोरगरीब जनतेला. राजे तुम्ही नसता तर भयमुक्त झालीच नसती, राजे तुम्ही नसता तर भयमुक्त झालीच नसती पिचलेली भेदरलेली जनता, पिचलेली भेदरलेली जनता. राजे तुम्ही नसता तर नसत्या झुकल्या, राजे तुम्ही नसता तर नसत्या झुकल्या फिरंगी सिद्धी, फिरंगी सिद्धी डच पोर्तुगीजांच्या मुजोर माना.
तिथे सावली तुम्ही व्हावी, भरारी अशी घ्यावी की माणुसकी रुजत जावी, भरारी अशी घ्यावी की माणुसकी रुजत जावी. नापीक जमीन तिला बोलिता खाली अनहत रावी, नापीक जमीन तिला बोलिता खाली अनहत रावी.
नजरेच्या टप्प्यात कोणाकोणाच्या देखरेखीखाली तर कधी दहशतीखाली. हवी त्याला हवी त्याने तिला हवी तशी ठेवलेली, हवी त्याला हवी त्यानं तिला हवी तशी ठेवलेली. तिच्या रूपाच्या विळख्यात कितीतरी चेहरे तिच्यासाठी असुसलेले. अंजारून गोंजारून तिला मुठीत ठेवण्याचा सगळ्यांचा अयशस्वी प्रयत्न. तिची सोबत म्हणजे माना उंचवणारा क्षण.
ही महाकाय झाडे पडली उन्मळून अमानुषतेच्या वादळाने. चार पदरी रस्त्यांसाठी गगनचुंबी विशाल वृक्षांवर चालविला गेला आधुनिकतेचा बुलडोजर. गावातील ज्या कल्पवृक्षाच्या पारंब्यांना झुलून गाठलंय तारुण्य, तो वड झाला आता दिसेनासा.
मी एकटाच आहे, जगतास पोसणारा. मी एकटाच आहे, जगतास पो.
का तुझ माझे जगणे मी गेल्यावर, स्मरेल का तुझ माझे जगणे मी गेल्यावर, उरले सुरले माझे असणे मी गेल्यावर, उरले सुरले माझे असणे मी गेल्यावर.
फसवीच फेक आहे, नकलीच नकाब आहे, फसवीच फेक आहे, बगळ्यांच्या वेशातले हे काळे कावळेच आहे.
मेन्यात बसली. मेना म्हणजे पालखी. सांगणार नाही पुढच्या शब्दाचे अर्थ, कृपया समजून घ्यावे. चांद सूर्य रेखाटले, हिरवी पैठणी नेसली, जशी लाळातली लेक आज मेन्यात बसली. पालवी चळली, किती झुंबर झुलते. झुंबर म्हणजे बोंड्या.
काया मातीच्या सपनाले पाप पालवी चळली, किती झुंबर झुलते पराटीत वर खाली, किती झुंबर झुलते पराटीत वर खाली, दुऱ्यावर पाखरांची वस्ती पुराणीच आहे, रूपा गुणाचे गहने सारे चोरू चोरू पाये.
होती ती. नाही माहिती कोण ती, कुठली ती, कशी होती ती, ना माहित तिचं माहेर, रामायणाने काढूनच टाकलं तिला बाहेर. ना माहित तिचं माहेर, रामायणाने काढूनच टाकलं तिला बाहेर. ती होती जनक राजाची कनिष्ठ पुत्री, सीतेची धाकटी सावली, तिची जन्माजन्मांची सखी. सीता जनक राजाची पुत्री होतीच, मात्र जनक राजाची दुसरी पुत्री होती ती म्हणजे उर्मिला, हे बऱ्याच जणांना माहिती नाही.
कागदी होड्यांचा खेळू खेळ, तो म्हणतो नको, गच्चीवर खाऊ ओली भेळ. ती म्हटली, तुझं हे असंच तिरकस सारखं वागणं, कधीच नसतं घरातून बाहेर निघणं.
वाटे सारी दुनिया सुनी, तिच्या वाचून वाटे सारी दुनिया सुनी. हरतालिका करते वड पूजेला जाते, हरतालिका करते वड पूजेला जाते, माझ्या नावाचं कुंकू कपाळी रोज लावते.
साऱ्याच अब्दांची दळतच राहिली ती, आयुष्यभर चौकटीतलं दळण, आयुष्यभर चौकटीतलं दळण. अडकत होती ती बालपणातच बंधनाच्या जाळ्यात, अडकत होती ती बालपणातच बंधनाच्या जाळ्यात. हरपले बालपण तरी म्हटले नाही कुणी.
तुला आता गांधारी होऊन चालणार नाही, कारण तुझ्या अंगा खांद्यावर रेंगाळणारी कामांध नजर तुला आता ओळखता आली पाहिजे. कारण तुझ्या अंगा खांद्यावर रेंगाळणारी कामांध नजर तुला आता ओळखता आली पाहिजे. सावित्रीच्या लेकी तुला आता द्रौपदी होऊन चालणार नाही. सावित्रीच्या लेकी तुला आता द्रौपदी होऊन चालणार नाही, कारण
पालवी रंग उधळती फुले लाजरी, हिरवी हिरवी गार पालवी रंग उधळती फुले लाजरी, किती सुवासिक आणिक गोंडस झाडे गंध बावरी.
समान ऊन उरी घेतो पांघरून, वनव्या समान ऊन उरी घेतो पांघरून, लेकरासाठी राबतो रान जीवाच करून.
असणाऱ्याला नाही, आई गेल्या वरती कळते असताना ती नाही. नसणाऱ्याला आई कळते, असणाऱ्याला नाही, आई गेल्या वरती कळते असताना ती नाही.
तू मस्तीत यौवनाच्या झिंगताना कसा डाव टाकलास तू, मस्तीत यौवनाच्या झिंगताना गजलेत लिहितो माझ्या मी गजलेत.
यार हो. रंग प्रेमालाही आहे मीने पाहिला यार हो. रंग फुलतो अजून मना किती आवरा हो. नव स्वदेशी घेऊ पेड चायदा नकोच आता चला स्वदेशी घेऊ. कोलगेट अन पेप्सोडेंट हे नकोच आम्हा आता. कोलगेट अन पेप्सोडेंट हे नकोच आम्हा आता. माकड छाप विको विठोबा हेच आम्हाला भाता.
वा.
माकड छाप विको विठोबा हेच आम्हाला भाता.
ते यातना सोसते नऊ मास, यातना सोसते नऊ मास. बालका जपते, बालका जपते स्तनपान देते, बालका जपते स्तनपान देते, पिल्ला भरविते अखंडित, पिल्ला भरविते अखंडित.
बद्ध कविता म्हणजे मयुरासनाचा डोल, गेयता आणि लालित्याचा सांभाळते तोल. कविता म्हणजे असते एक चित्रवीणा, झंकारते मनोमनी आणि प्रकटविते करुणा. कविता म्हणजे असते चैत्राचा पाडवा. कविता म्हणजे असते चैत्राचा पाडवा, तर कधी ती पेटवते वैशाख वनवा.
माननीय संदीपजी वाघोले सर यांना मी विनंती करतो की आपण आपला आपल्या कविताही सादर कराव्यात आणि आपलं अध्यक्षीय मनोगत देखील या ठिकाणी व्यक्त करावं. माननीय संदीपजी वाघोले.
हॅलो. सर्वप्रथम सर्व रसिक जनांना नमस्कार. वेळ खूप झालेला आहे, त्यामुळं कवीला औचित्य असणं गरजेचं आहे, वेळेचं भान असणं गरजेचं आहे. आणि कविता म्हणजे काय मी सांगण्यापेक्षा सरांनी अगोदरच सांगितलेलं आहे, त्यामुळं अधिकचं न बोलता मी माझ्या कविता, एक दोन कविता आणि त्याही अगदी छोट्या आहेत, त्या सादर करतो. आणि या ठिकाणी जवळजवळ चाळीस कवींनी आपल्या कविता सादर केल्या, त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. अतिशय सुंदर अशा रचना या कवी संमेलनाच्या दुसऱ्या सत्रामध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत. मी माझी एक छोटीशी कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे तिढा. तुझं आरक्षण माझं आरक्षण, तुझं आरक्षण माझं आरक्षण, तुझा लढा माझा लढा. तुझं आरक्षण माझं आरक्षण, तुझा लढा माझा लढा, तुझ्या माझ्यात लढा न सुटणारा तिढा, तुझ्या माझ्यात लढा न सुटणारा तिढा. म्हणून म्हणावंसं वाटतं, म्हणून म्हणावंसं वाटतं जातीपाती गाडा, म्हणून म्हणावंसं वाटतं जातीपाती गाडा, माणूस माणसात जोडा, माणूस माणसात जोडा.
आणि पुन्हा पुन्हा खेळावे लागतात नशिबाचे नवे डाव. पेरलं तेवढं हाती येईल याचीही नसते खात्री. पेरलं तेवढं हाती येईल याचीही नसते खात्री. पिकवलेल्या धान्याला कधी आळीची कधी दलालाची ठरलेली असते कात्री. पिकवलेल्या धान्याला कधी आळीची कधी दलालाची ठरलेली असते कात्री. मनाप्रमाणे पत्ते पडतच नाहीत, मनाप्रमाणे पत्ते पडतच नाहीत कधी. आयुष्य पिसत जातं, आयुष्य पिसत जातं. तीन एके लाभतच नाहीत कधी, लाभतच नाहीत कधी. धन्यवाद. आजच्या या सत्रामध्ये मला अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल शिवांजली परिवार, आदरणीय चाळक साहेब आणि आपल्या सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. समस्यांची उकल आपण आपल्या काव्यातून केली, आपली कविता आमच्या मनात पोहोचली. पुन्हा आपणास मनापासून धन्यवाद. आणि या सत्राचं आभार प्रदर्शन करण्यासाठी, शेवटची गोड कामगिरी करण्यासाठी आमच्या सर्वांचे स्नेही.
सूत्रसंचालक आज अध्यक्ष झाला याचा सार्थ अभिमान वाटतो. तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी, या संमेलनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मेघश्यामजी घोलप घोलप सर हे या, या तुमचाही आभार मानतो. चित्रकार दत्ताजी पाडेकर तुमचाही आभार मानतो. या कार्यक्रमाचं, कवी संमेलनाचं सूत्रसंचालन ज्यांनी आपल्या ओघवत्या वाणीतून सादर केलं ते प्रा प्राध्यापक डॉक्टर केशवजी बोरकर सर आणि उपस्थित आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मी दहावी अकरावीला असताना माझे गुरुवर्य, एम एला असताना माझे गुरुवर्य होते ते, आणि दहावी अकरावीला असताना.